आज सुरुवात असलेल्या जत नगर परिषदेच्या निवडणुकीसंदर्भात सध्या जतमध्ये भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर रवींद्र अरळी साहेब आणि सर्व अकरा प्रभागामध्ये नगरसेवक पदासाठी उभारलेले सर्व उमेदवार यांना आम्ही प्रचंड बहुमताने निवडून आणण्यासाठी जतकरांना आवाहन करत आहोत. आणि या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने उपस्थित असलेले या ठिकाणी आमचे सहकारी मारुती कोरे, चिदानंदांना तेली आणि बंडगर साहेब, रवींद्र कोरे, रवींद्र शेगावे, गेल्या आठवड्यापासून आम्ही जतमध्ये मोठ्या हिरिरीने डॉक्टर अरळींच्या प्रचारामध्ये सहभागी होऊन जत शहरातील कोपरा सभा असो, जाहीर सभा असो किंवा घरोघरी मतदारांना भेटून प्रचार असो, सर्वांनी जनसुराज्याचे सर्व कार्यकर्ते मोठ्या हिरिरीने भाग घेऊन डॉक्टर अरळींच्या प्रचारामध्ये उतरलेले आहेत. सध्या विद्यमान आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांनी मोठ्या प्रमाणात जत तालुक्याला फंड आणून मोठ्या प्रमाणात जत तालुक्याचा विकासात्मक धोरणाने वाटचाल सुरुवात केलेली आहे. त्यांच्या धोरणाला साथ देण्यासाठी डॉक्टर अरळी साहेब हे आज न जत नगर परिषद लढवत आहेत. आणि सध्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवाभाऊ आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब हे वरिष्ठ लेवलला सत्ता त्यांची असल्याने ते त्या ठिकाणी असल्याने जतमध्ये सुद्धा आपला भारतीय जनता पक्षाचाच उमेदवार निवडून येणे महत्त्वाचे आहे. म्हणून सर्व जतकरांना कळकळीची विनंती आम्ही करतो की डॉक्टर अरळी साहेब हे समाजातील एक मनमिळावू वृत्तीचे उमेदवार आहेत आणि डॉक्टर अरळी साहेबांना कुठंतरी या नगरपालिकेत निवडून येऊन ठेकेदार बनायचं नाही किंवा कोणाच्या ह्याच्यानं पैसे खायचे नाही, त्यांना त्यांना देवानं भरपूर दिलेले आहे, पण त्यांच्या एका मनप्रवृत्तीने त्यांनी जतची सेवा करण्यासाठी या निवडणुकीत उतरले आहेत. गेल्या दोन निवडणुकामध्ये अगोदरच्या नग जत नगर परिषद निवडणुकीमध्ये त्यांचे सौभाग्यवती रेणुका अरळी हे उभारले होते, पण थोड्या मत मताने त्यांना पराभव स्वीकारावा लागला आणि त्यानंतर डॉक्टर अरळी साहेब सुद्धा विधानसभा लढवले, पण त्यावेळेला सुद्धा त्यांना थोड्या फरकाने त्यांचा पराभव झाला. या दोन पराभवाचं शल्य जतकरांच्या मनात अजून सुद्धा असल्यामुळे या दोन्ही पराभवाचा वचपा काढण्यासाठी डॉक्टर अरळींना जत शहरवासियांनी मोठ्या मताने निवडून देणे महत्त्वाचे आहे. आणि जत शहरातील आतापर्यंत जत तालुक्यामध्ये आम्ही लिंगायत समाजाला कोणीही प्राधान्य दिलं नव्हतं आणि लिंगायत समाजाला कोणी उमेदवारी दिलं नाही म्हणून आम्ही विचारात करत होतो आणि उमेदवारी मागत होतो, पण कोणीही आतापर्यंत आम्हाला उमेदवारी कुठल्याही पक्षानं दिलेलं नव्हतं. पण प्रामुख्यानं भारतीय जनता पार्टी आणि आमदार गोपीचंद पडळकर पडळकर साहेबांनी लिंगायत समाजाला प्राधान्यानं उमेदवारी देऊन आम्हाला नेतृत्व करण्याची संधी या ठिकाणी दिलेली आहे. या संधीचा लाभ लिंगायत समाज प्रामुख्याने घ्यायला पाहिजे आणि सर्वांनी येत्या दोन तारखेला सकाळी लवकर उठून महात्मा बसवेश्वरांचं नाव घेऊन कोणत्याही परिस्थितीत गावाला वगैरे न जाता डॉक्टर अळींना आणि त्यांच्या सर्व पॅनलला कमळ चिन्हासमोरील बटन दाबून मोठ्या मताने त्यांना निवडून द्यायसाठी आम्ही पुन्हा एकदा कळकळीची विनंती करतो. आणि आमचे जनसुराज्यचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर आमदार डॉक्टर विनय कोरे साहेबांचे आदेश आहेत, कोणत्याही परिस्थितीत जतला डॉक्टर अरळी साहेबांना निवडून आणा. त्यांच्याकडून जो निधी राज्य सरकारकडून मिळतो त्या निधीसाठी मोठ्या रीतीने त्यांनी प्रयत्न करून आम्हाला जत शहरासाठी, जत तालुक्यासाठी निधी देणार आहेत. त्या निमित्तानं आम्ही सर्वांना पुन्हा एकदा विनंती करतो की डॉक्टर अरळींना मोठ्या फरकाने तुम्ही विजयी करा आणि सर्व कार्यकर्ते आम्ही त्यांच्या बाजूने आहोत आणि जतकरांची सेवा करायला आम्ही चोवीस तास हजर आहे.
माजी आमदार विक्रमदादा सावंत यांच्याकडून डॉक्टर आळींवर अतिशय खालच्या प पटीनं या ठिकाणी टीका केली.
बर
ते असं म्हणतात की डॉक्टर आळी यांनी प्रत्येकाचं गरज नसताना देखील सिजर केलंय, तर व्यवसायाबद्दल ते असं वक्तव्य करतात, याबद्दल तुमचं काय मत?
बर नाही, माजी आमदार विक्रमदादा सावंत असो किंवा ते दुसरे राष्ट्रवादीचे उमेदवार असो, त्यांची पार्श्वभूमी जत तालुक्याला माहीतच आहे. त्यांच्याबद्दल काय आपण टीका टिप्पणी करण्याची गरजच नाही. आज पाच वर्ष आमदार विक्रमदादा असताना काय दिलं जतला? आम्हाला तर वाटत होतं की विक्रमदादा सावंत एकदा आमदार झाल्यावर पुन्हा ते आमदारकी कायम निवडून येतील, कारण त्यांच्या पाठीशी कदम घराणं होतं, पतंगराव कदम साहेबांचे त्यांच्याबरोबर आशीर्वाद आणि विश्वजित कदम त्यांचे भाऊ, त्यामुळे ते कायम या जतमध्ये निवडून येतील असं वाटलं. पण त्यांनी लोकांची कामं केली नाहीत, अक्षरशः कुणाचंही हे काम केलं नाही त्यांनी. त्यांच्या त्यांना म्हणून त्यांना गेल्या निवडणुकीमध्ये दोन हजार चोवीस मध्ये पस्तीस हजारच्या वर जवळजवळ अडतीस हजार ते चाळीस हजारच्या मता मताच्या फरकाने गोपीचंद पडळकरांनी त्यांचा पराभव केला आहे. त्यामुळे त्यांना बोलायचा अधिकारच नाही. डॉक्टरांना टीक डॉक्टरांच्यावर टीका करायचं विक्रम दादांना काही अधिकार नाही आहे.
ओके, धन्यवाद.
Yes, thank you.
नमस्कार. आम्ही जनस्वराज पक्षातर्फे आळणी साहेबांना रवींद्र माननीय रवींद्र आळणी यांना पाठिंबा दिलेला आहे आणि त्यांना निवडून आणायचा आम्ही प्रयत्न करालो. पूर्णपणे आम्ही त्यांना ताकद लावलेलं आहे जनस्वराज शक्ती पक्षातर्फे आणि आमचे तालुक्याचे अध्यक्ष बसवराज पाटील पूर्णपणे त्यांना मदत करत आहेत, प्रचार करत आहेत. प्रत्येक वार्डमध्ये त्यांनी फिरून पायी कॉर्नर सभा वगैरे घेत आहेत, वैयक्तिक भेटून त्यांना माहिती देत आहेत. माननीय रवींद्र आळणे यांची पूर्णपणे माहिती दिलेली आहे.
दोन हजार पंचवीसच्या दोन हजार पंचवीस महानगरपालिकेच्या इलेक्शनसाठी जत नगर परिषद दोन हजार पंचवीसच्या इलेक्शन इलेक्शनसाठी डॉक्टर रवींद्र आरळी यांना जनस्वराज पक्षाकडून पूर्ण पाठिंबा देऊन माननीय तालुका अध्यक्ष बसवराज पाटील साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आमचे जनस्वराजचे सर्व कार्यकर्ते हिरिरीने सहभागी घेऊन डॉक्टर रवींद्र आरळी यांना शंभर टक्के निवडून आणण्यासाठी आम्ही चोवीस तास प्रयत्न करून शंभर टक्के रवींद्र आरळी साहेब निवडून येणारच जे आम्ही ग्वाही देतो.
मी मारुती कोरे, जनस्वराजचे कार्यकर्ते आहे. आम्ही जत नगर परिषद इलेक्शनसाठी आम्ही आरळी रवींद्र आरळी साहेबांना आम्ही जनस्वराजच्या वतीने पूर्ण आम्ही आमचा तालुका अध्यक्ष बसवराज पाटील साहेब, रवींद्र कोरे साहेब आणि रवी डॉक्टर साहेब सगळे मिळून सावकर साहेब आणि समीदादांचा विश्वासाने आम्ही आम्ही आरळी साहेबांना पाठिंबा दिलेला आहे. आरळी साहेब शंभर टक्के निवडून येणार आहे. पूर्ण बहुमताने, जास्त बहुमताने निवडून येणार आहे. आम्ही प- जतमध्ये अध्यक्ष बसवराज पाटीलांचा नेतृत्वाखाली जोरात प्रचार चालू आहे. एवढं बोलून मी थांबतो. जय हिंद.
मी चिदानंद यरप्पा तेली दोन हजार पंचवीस विषय ऑलरेडी डॉक्टरच्या प्रचारनिमित्तानं आपले तालुक्याचे अध्यक्ष बसवराज पाटील यांचे मार्गदर्शनाखाली जतमध्ये प्रचाराला आलो होतो. तरी पण आरळी डॉक्टर शंभर टक्के निवडणार हे काळ्या रविवारचे रेस आहे.